हे बघ, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15 आणि 16 आणि 17, शेवटचा 17.
हां. 17 हे. हां हां.
मग सरासरी 17-18 कांड्या ऊस आहे आज.
हो, आणि पानाची साईज बघा की.
आता हे पान जर बघितलं आपण, ही पान बघा तुम्ही केवढं आहे आता, म्हणजे जवळपास माझे 4 बोट पानात बसताय.
पानाची साईज ही. हो हो. चार चार बोट बसते.
हा, आणि हिरव्या पान बघा तुम्ही वरती किती काळोखी बघा तुम्ही पानाची.
हो, शेंड्यापर्यंत.
सरासरी किती कांडे वाटतो तुम्हाला अपेक्षा?
अजून 7-8 कांड्या वाढतील, 7 तरी कांड्या वाढतील आराम आराममध्ये.
7 कांड्या वाटते. म्हणजे तुमचा ऊस किती कांड्या जाईल सरासरी शेवटपर्यंत हार्वेस्टिंगच्या वेळेस
तुम्हाला सांगतो की 25-26 कांड्या जायला.
जाईल, बरोबर?
आणि सुरूचा, हा सुरूचा आठ, हा लागणीचा.
सुरूचा म्हणजे लागणीचा, बरोबर की? आणि ही SBT वापरल्यावर खर्च जास्त आला असं काय वाटतं तुम्हाला?
नाही, कमी खर्च आहे. SBT वापरल्यामुळे आम्हाला खर्च कमी आलाय.
हा
आणि बाकी काय आम्हाला जे फवारणी आहे घ्यायला काही गरजच पडलेली नाही.
साहेब नमस्कार, तुमचं नाव आणि ॲड्रेस सांगा ना एकदा.
नमस्कार, माझं नाव प्रशांत बोडरे, गाव वांगी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली.
हा, अच्छा, आता आपण सांगलीमध्ये, सांगलीमध्ये ऊसाचा आगार आहे, म्हणजे आष्टा, वाळवा, इस्लामपूर हा पट्टा ऊसाचा आगार आहे, बरोबर आहे की नाही?
हो सांगली. हो हो, बरोबर आहे, बरोबर.
आता तोच भाग आहे आपला, हा खालचा भाग, बरोबर आहे की नाही?
हो हो हो
सर मला सांगा, आपण आपला हा ऊस बघतोय, बरोबर आहे की नाही? साईज बीज बघा तुम्ही, बरोबर आहे की? जबरदस्त कांडे मंडे, लांबी बघा तुम्ही, हे बघा जबरदस्त आहे, बरोबर आहे की नाही?
हो हो हो.
याची व्हरायटी कोणती आणि याची लागण कधी केली तुम्ही? आपला आज टोटल दिवस किती झाले?
याची व्हरायटी आहे कर्नाटकी म्हणून आहे, 032.
कर्नाटकी 032.
कर्नाटकी 032.
बरं, हा हा,
याची मे एंडिंगला लागण केलेली आहे.
मे एंडिंगला लागण केलेली,
मे एंडिंगला लागण केलेली आहे.
बरोबर. आज साधारणतः प्लॉट दिवस किती झाले आपल्या?
सर्वसाधारण 9.5 10च्या 10 महिन्याच्या आसपास
म्हणजे एक सरासरी 9-10 महिने प्लॉटला झाले.
झाली.
मला सांगा साहेब, आधी टोटल क्षेत्र किती सगळं बघितलं ऊसाचं आपण, टोटल रान किती सगळं आज? सर इथं दाखवा एकदा.
टोटल 1 एकर आहे. 1 एकर.
टोटल 1 एकर रान आहे, बरोबर आहे की नाही?
हां, बरोबर आहे.
काय काय तुम्ही यूज केलं म्हणजे आतापर्यंत, किंवा कसं नियोजन केलं ऊसाचं, थोडं आम्हाला सांगा ना तुम्ही आम्हाला.
हां, बेसल डोस सुरुवातीला बाळभरणीला बेसल डोस वापरला, त्यामध्ये तुमचं कृषीधन वापरले आणि रेग्युलर आपले हे 10-26 बाकीची फक्त हां कृषीधन वापरले फक्त.
हा, कृषीधन, बरं, हा हा, म्हणजे रेग्युलर तुमचं बेसल डोस आणि आपल्या जोडीला आपलं कृषीधन वापरलंय, बरोबर आहे?
बाकी दुसरं काय असं वेगळं काय केलेलं नाही.
केलेलं नाही.
नाही.
साधारणतः किती गोणी वापरले एवढ्या क्षेत्राला तुम्ही एक एकर रानाला?
1 एकर रानाला सर्वसाधारण 10 गोणी वापरली.
ज्यावेळेस तुम्ही खत वापरलं आपलं कृषीधन, काय रिपोर्ट आला तुम्हाला त्यानंतर प्लॉटमध्ये? काय चेंजेस दिसले प्लॉटमध्ये?
नाही नाही, विषय चांगला आहे खताचं, म्हणजे चांगले आहे, आपले क्वालिटी चांगली आहे.
हा,
आणि त्याला जोड खत असल्यामुळं, हा वापरल्यामुळं, हा वापरल्यामुळं खत लागायला फरक पडला आणि लागू पण झाली आणि जास्त दिवस फक्त काम पण त्यांनी केलं.
म्हणजे 80-20 जर फॉर्म्युला वापरला, 80% ऑर्गॅनिक, 20% रासायनिक जर वापरलं, हा, म्हणजे लवकर लागू झालं झाडाला, प्लॉटला लवकर लागू झालं. हा हा, काम केलं. बरोबर आहे.
हा, आता चालूच आहे त्याचं काम.
शाईन 032 एवढी साईज होती का?
नाही नाही, शाईन झिरो आपला हा आहे दुसरीकडे.
रेग्युलर जो साईज 032 साईज एवढी होती का?
नाही नाही, एवढी एवढी साईज होत नाही.
म्हणजे व्हरायटी पण नवीन आहे.
हो हो, व्हरायटी पण नवीन आहे.
हा,
आणि पानाची साईज बघा की,
आता हे पान जर बघितलं आपण, हे पान बघा तुम्ही केवढं आहे आता. हा?
पानाची साईज ही.
म्हणजे जवळपास माझे 4 बोट पानात बसताय.
हो हो, चार चार बोट बसते.
हा, आणि हिरव्या पान बघा तुम्ही वरती किती काळोखी बघा तुम्ही पानाची.
हो, शेंड्यापर्यंत तिचं.
आज कुठं पार करपलं वाटतं तुम्हाला बऱ्यापैकी?
नाही नाही,
ऊसांची पानं करपलेले, तांबेरा, भरपूर गोष्टी असतात. तसं मला एवढं काय वाटत नाही. आणि सरासरी आज कांड्यामधली आपली सरासरी आपली पेड जी कांडा आहे त्याची साईज तुमची किती अंतर असेल?
एक वीत आहे बरोबर. एक वितीला जरा जास्तच आहे, पण एक वीत, एक वीत आहे.
कमीत कमी एक येते, बरोबर की नाही? आणि सरासरी खालपासून आपण जर कांडे मोजले, किती कांडे असं ऊस आज
17-18 कांड्या असेल आता, ते की त्यापेक्षा जास्तच आहेत.
आपण मोजूया. आता आपण हा जो ऊस बघितला सरासरी, हा हे बघ, 1, हा 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 आणि 16 आणि 17, शेवटचा 17.
हां हां, 17 हे. हां हां,
तर सरासरी 17-18 कांड्या ऊस आहे आज.
हो हो,
सरासरी किती कांडे वाटतो मला अपेक्षा?
अजून 7-8 कांड्या वाढतील, 7 तरी कांड्या वाढतील आराम आराममध्ये.
7 कांड्या वाटते. म्हणजे तुमचा ऊस किती कांड्या जाईल सरासरी शेवटपर्यंत हार्वेस्टिंगच्या वेळेस
तुम्हाला सांगतो की 25-26 कांड्या झाल्या.
जाईल, बरोबर आहे?
आणि सुरूचा, हा सुरूचा आठ, हा लागणीचा वापरावी.
सुरूचा म्हणजे लागणीचा, बरोबर की नाही? दरवर्षी किती टन ॲव्हरेज निघतो?
आमचं सर्वसाधारण 70-80च्या आसपास असते.
किती महिन्यामध्ये लागण्यापासून किती महिन्यामध्ये हार्वेस्टिंगच्या?
तुम्हाला सांगतो की सुरूच्या लागणीला आपलं 60-70 रेंज, 12-13 महिन्यामध्ये 60-70, 100 प्लस.
म्हणजे एक सरासरी 12-13 महिन्यामध्ये, बरोबर आहे की नाही? या वर्षी तुम्हाला काय वाटतं किती टन जाईल याच्यामध्ये?
हो हो, विषय नाही नाही नाही, सांगतोय ना, त्याचं रूप सांगतोय.
का उगाच मी म्हणतोय म्हणून?
असा ऊसच आला नाही, असा ऊसच आलेला नाही, त्यामुळं विषय येत नाही ना काय.
म्हणजे याचं रूप दिसतंय, याचं रूप दिसतंय. आणि दुसरा मुद्दा साहेब, सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे आज तुमची जमीन आहे एकदम हलकी आहे.
हो हो, ठीक आहे.
म्हणजे सगळ्यात मेन साहेब, आता तुम्ही जे खतं वर वापरले आपले, आज सगळ्यात मेन शेतकऱ्याची खर्चाची बाजू असते, ती जी बाजू आहे आज जसं काय तुम्ही तुम्हाला खर्च करता आले बाबा तो कमी असेल आणि ही SBT वापरले खर्च जास्त आला, असं काय वाटतं तुम्हाला?
प्लस हां, नाही, कमी खर्च आहे. SBT वापरल्यामुळे आम्हाला खर्च कमी आलाय.
हा,
आणि बाकी काय आम्हाला जे फवारणी आहे घ्यायला काही गरजच पडलेली नाही.
शेणखत वापरतो तुम्ही प्लॉटला?
हो, शेणखत असतंय, शेणखत असतंय. आणि तुमचं सॉईल बुस्टरमुळं की कृषीधनमुळं ते अपटेक झालंय ना सगळं, सगळं अपटेक झालं.
हा, कृषीधनमुळे वगैरे. हा, सगळं. अच्छा,
त्याच्यामुळे ज्यावेळेस आम्ही भर घातली ना, पाक मुळे इकडं आतमध्ये पाटामध्ये होते होत्या, इतक्या मुळे त्या पसरल्या होत्या.
हा, बर. हा, आता आज जर ऊस बघितला आपण, एक सारखा ऊस आज बघू शकतो आपण.
हो हो,
शेतकऱ्यांनी जे धाडस होतं त्यांनी काय केलं पाहिजे त्यासाठी?
नाही, त्यांनी ट्रायल घ्यावी. माझं तर म्हणणं आहे की थोडं वापरून बघा. थोडं वापरल्यावर शेतकरी असा म्हणजे म्हणणारच नाही की ह्याचा रिझल्ट नाही.
बर, आता तुम्हाला हे मटेरियल कुठे भेटतं आपलं आता अवेलेबल कुठे आहे?
हे श्रीराम कृषी सेवा केंद्र आमच्या वांगीमध्ये आहे.
बर,
आकाश माळे म्हणून आहेत, माझे मित्रच आहेत.
हा, ॲड्रेस तुमचा ॲड्रेस वगैरे कुठं दुकान प्रॉपर?
त्यांच्याकडून प्रॉपर चौकातच आहे, झेंडा चौक म्हणून आहे, तिथंच आहे.
चौकात आहे. हा, बरं बरं, श्रीराम कृषी सेवा केंद्र ना?
श्रीराम कृषी सेवा केंद्र म्हणून आहे.
बरं बरं, ठीक आहे, धन्यवाद सर.
हो, नमस्कार.